शिवतेज विद्यामंदिर शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. विद्यालयामध्ये नियमित दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मंगळवारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कमळापूर रांजणगाव येथील शाळेच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक सुप्रसिद्ध लेखक अभिजित धर्माधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योती नरवडे ह्या होत्या. व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती अजिनाथ मातोरे, राजू तायडे, एकनाथ सुरोशे, कल्पना कानडे मोहिते उपस्थित होते. निरोप समारंभ प्रसंगी दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांनी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दहावीनंतर काय करायचे, परीक्षेला सामोरे कसे जायचे याविषयी धर्माधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुराशे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या मलदंडे यांनी केले. गौरी चिपाडे यांनी उपस्थितांचे यावेळी आभार मानले आहे. Chandrakant Chabukswar, A I news, Waluj.